नमस्कार मित्रांनो, आज आपण मिथुन लग्नासाठी वक्री शनि मीन राशीतून व मंगळ कन्या राशीत यांच्या समसप्तक योगाचे सर्वांगीण परिणाम बघणार आहोत. हा योग करिअर, शारीरिक स्वास्थ्य, कौटुंबिक संबंध, सामाजिक जीवन व आध्यात्मिकतेवर काय काय प्रभाव टाकतो ते आपण जाणून घेऊया. शनि मीन राशीत दशम भावामध्ये वक्री स्थितीत कर्म, व्यवसाय, प्रतिष्ठा आणि परिश्रमांचा ग्रह परतफेडीच्या भावनेतून काम करत आहे. मंगळ कन्या राशीत चतुर्थ भावात घर आणि संपत्ती, मानसिक शांतता यामध्ये ऊर्जा आणि संघर्ष किंवा कार्यतत्परता निर्माण करतो. समसप्तक योग शनि आणि मंगळ यांचा तणाव, परस्पर संघर्ष, मेहनत व अडथळ्यांचे संकेत. अंशात्मक योग नाही म्हणून परिणाम मध्यम ते दीर्घकालीन, परंतु परिस्थितीनुसार तीव्र होणारे राहतील. वक्री शनी दहाव्या भावात कार्यक्षम क्षेत्रामध्ये विलंब, परिश्रमानंतर यश, जुन्या प्रोजेक्टचे पुनरावलोकन होईल. मंगळ चौथ्यातून म्हणजे चतुर्थ स्थानातून शनी दृष्टीत कार्यस्थळावर वरिष्ठांशी तणाव, अचानक बदल किंवा नोकरीमध्ये अस्थिरता निर्माण होईल. इंजिनिअरिंग, टेक्निकल, सर्व्हिस सेक्टर, जमीन मालमत्ता म्हणजे रिअल एस्टेट किंवा सरकारी कामामध्ये सतत संघर्षानंतर यश, प्रमोशन किंवा मान्यता मिळणे यास उशीर होण्याचे योग आहेत. मंगळ शनी विरोधामुळे शारीरिक थकवा, डोकेदुखी, स्नायू व सांधेदुखी, पचनाशी संबंधित त्रास संभवतो. मानसिक तणाव, बेचैनी जाणवू शकते. रक्तदाब व उष्णता वाढवणारे आजार आपल्याला एकदा तपासून बघावे लागतील. उपाय: नियमित व्यायाम, योग साधना, शीतल आहार. चौथ्या भावातील मंगळामुळे घरात वादविवाद, ताणतणाव, मालमत्तेसंबंधात वाद, आई किंवा मातृतुल्य व्यक्तींशी भावनिक दुरावा राहील. शनिदृष्टीमुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. घराची दुरुस्ती, बदल किंवा स्थलांतराच्या योजना उशिरा पण पूर्ण होतील. यासाठी उपाय आहे, एकमेकात संवाद वाढवावे लागेल, निर्णय घेताना संयम ठेवावे लागतील. करिअरमधील अस्थिरतेमुळे सामाजिक प्रतिष्ठा काही काळासाठी डळमळीत होण्याची शक्यता. मंगळ शनी विरोधामुळे मित्रपरिवारात मतभेदाची शक्यता. <coughs> वचनबद्धता पूर्ण होण्यास लागणारा काळ हा विलंबाचा असेल. त्यामुळे परिश्रम व संयम यामुळे कालांतराने समाजात नाव कमावण्याची संधी देखील उपलब्ध होईल. यावरचा उपाय मुख्य म्हणजे काय? अनावश्यक संघर्ष टाळावा आणि समंजसपणे वागावं लागेल. वक्री शनी कर्मफळांच्या पुरावलोकनाची वेळ आहे. त्यामुळे जुन्या कृतींचे चांगली असो व वाईट असो त्याप्रमाणे आपल्याला परिणाम भोगावे लागतील. हे शनीचा ऑडिट आहे. आध्यात्मिकतेच्या मार्गाकडे ओढ लागेल. गुरु, ध्यान, जप यातून मानसिक साधना मिळवण्याची शक्यता निर्माण होईल. मंगळ शनी संघर्षामुळे राग, चिडचिड आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतात. त्यामुळे शनिवारी शनीचे मंत्रजप, हनुमान उपासना करावा लागेल. निष्कर्ष काय तर शनी मंगळ समसप्तक योग हा मिथुन जातकांसाठी परीक्षेचा मोठा काळ आहे. पण मेहनत, संयम आणि आध्यात्मिक मार्ग स्वीकारला तर अडथळ्यांची ही शर्यत हळूहळू पार करता येईल, पण यश तुमचंच आहे. ही ग्रहस्थिती तात्पुरती जरी असली तरी परिणाम मात्र खोलवर उमटणार आहेत. सजग राहून योग्य उपाय केल्यास करिअर, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनात संतुलन साधता येईल. तर धन्यवाद मिथुन जातकांनो.